मित्रांनो, पुन्हा एक चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहे वेळे तळदेव या गावामध्ये, कोयना धरणातल्या. आपल्यासोबत आहेत आमच्याच गावातली माणसे, बघू शकता तुम्ही. बघू शकता आपण चालत चालत खाली आलेलो आहे. थोडंसं पाणी बिणी चिखल बिकल आहे. माझ्यासोबत मला छोटासा नन्नासा भाऊ ससा उर्फ ससा सचिन उर्फ ससा
हराळी घ्यायला आले.
हराळी खायला आलाय बघा. ही बघा जुनी वस्तीची घर आहे ती. आता पुढचे चुलते बोलतात म्हणून काय आवाज एवढा क्लिअर येत नसेल तुम्हाला. हे का जुनी वस्ती कशी आहे हो का मित्रांनो. अजून हे घरे तुटून गेले, असे भिताड फक्त राहिलेले आहेत. हे मेन म्हणजे कोयना, कोयनामध्ये पडलेले एरिया आहे, रेड झोनमध्ये हा एरिया आहे. त्यामुळे इथला पुनर्वसन लवकरात लवकर चालू म्हणजे उचलण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे आता तुम्हाला गाव बी दाखवलं, आता गाव बघितलं तुम्ही आता कसं झालं आहे. आता पुढे आपण मंदिराकडे जाऊया. मंदिर अजून येव म्हणजे पूर्ण क्लिअर केलेलं आहे आता, ते नवीन खट्टच आहे, बांधलेलं आहे आता मंदिर. थोडंसं गावापासून लांबच आहे. बघू शकतो मी तुम्हाला मंदिर दाखवतो आता पुढं, चालूच ठेवा व्हिडिओ. मंदिरापाशी पोहोचलेलो आहे आपण. थोडीशी जागा आहे खडबड असते मग मंदिर तुम्हाला दाखवू शकतो. बघ पुढं मंदिर आहे, ते दिसतं का खाली मंदिर आहे. बघा, मंदिरापाशी आलेलो आपण. हे जुन्यातलं मंदिर असल्यामुळे असे गावाकडचे मंदिर आहे. जागा बिगा बघू शकता मंदिराची, तेवढी कोणी येत नाही म्हणून अशी हालत आहे मंदिराची. हे बघा, श्री जानादेवी प्रसन्न देवस्थान आमचे मंदिर जुन्यातले देवस्थान असल्यामुळे सोलरची लाईट लावली आहे बघा, बॅटरी इथे ठेवलेली आहे. आता बघा मंदिरातून आपण खाली आलेलो आहे. मंदिर हा ओरडते बघा कसा जोरात जोरात, कोण गवा बिवा आला तर धरेल आला ना, कसा ओरडते बघा ह्यो. जोरात ओरडला ना बघा. अजून मजा करा भेटेल. सचिन सचिन पुन्हा एकदा ओरडते एकदा, कसा ओरडते बघा. त्याला धरला कोणी काही, कसला आवाज आहे मित्राचा. बघितलं मित्रांनो, आत्ता आपण अर्धा डोंगर खाली आलेलो आहे, म्हणजे मधल्या प्लेसमध्ये आलेलो आहे. असा डोंगर बघितला तर किलोमीटर दोन तीन चार पाच किलोमीटरचं अंतर आहे डोंगराचं. बघू शकता आपण अर्ध्या डोंगरामध्ये आलेलो आहे. आणि आता तीव्र उतार आहे, आपलं चालू आहे इथे. आता तुम्हाला दाखवू शकतो खालचा पण नजारा आणि वरचा पण, थोडं बघत राहा.
हा आहे खालचा नजारा, बघू शकता खाली कसा आहे. हा कोयना धरण, ही खाली दिसते ती नदी कोयना धरण आहे. थोडं क्लिअर दिसतं कारण ऊन आलेलं आहे आपल्या डोक्याच्या वर. हे आता आपण आलेलो ते पवनचक्की दिसते का तुम्हाला तिथे थोडीशी? तिथून आपण आता खाली तिथून तिथून असं क्रॉस क्रॉस निघत इकडे आलेलो आहे इथपर्यंत. आता खाली कडा बघू शकता तुम्ही कसं आहे. ते बघा इथं पाणी आहे अजून, जनावरांसाठी पाणी पिण्यासाठी जा म्हणजे अजून झरे आहेत. हे उन्हाळाभर असतात कंटिन्यू. इथं पाय लागले बघा जनावराचं, दिसतोय थोडासा, म्हणजे गावा बिवा गेलेला आहे इथून. जस्ट नावच्या टायमिंगमध्ये गेलं असं वाटतंय मला. वाट बी बघू शकता जंगलातली कशी आहे, जुनी वाट असल्यामुळं. हे माझा मित्र लागलेला आहे पुढे, सचिन. सचिन भावा पुढं कोण धरेल तुला?
अरे कोण आहे त्याला, मी एकटा बास आहे.
हम्म, धरल्यानंतर कळतं सगळ्यांना. बघू शकता कारवीची फुले, ह्याला म्हणतात कारवी फुले. आता आमच्याकडे बघ कशी आलेली आहेत कारवी फुले, आत्ताशी फुलून सुकून गेले जातात ती. मधला पेस कड्यावरती, झरे बिरे कस कड्यावरती असतात ते टायमिंग आहे. बघू शकता ती म्हातारी माणसं कशी येतात हळूहळू एकदम कड्यातून खाली. कसली परिस्थिती बेकार आहे यांची. झाडांना भर घालायला चाललेत. झाडं एवढ्या जंगलात पण झाडं जगवतात. फावडा बिवडा घेऊन आलेत.
पोटाला पाहिजे का नको? पोटाला असल्याशिवाय कशाने जगवतील? पोटाला इथं पैसा नाही म्हणजे काय करतील? काय करतील? जगायसाठी काहीतरी पण एखाद्या डोंगरातनं उतरून काहीतरी पण केलं पाहिजे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही आता आता पुन्हा एकदा आपण आलेलो खाली, म्हणजे अर्ध्या डोंगरात अजून खाली. मग तिथं वरती बघितलं आपण, तिथं वरती दिसत होतो. आता आम्ही दोघं आलेलो पुढं, एकदम कड्यामध्ये आलेलो खाली. त्या तिथून आता व्हिडिओ आपण घेतला तिथून वरून. हा सगळा जंगल मी फिरलेला आहे पहिल्यांदा. आता तुमच्या साईड परत एकदा दाखवतो. आपण पहिल्यांदा व्हिडिओ काढला तो तिकडच्या साईडला काढलेला, त्या जुन्या एकदम जुने गाव होते तिकडच्या साईडला.
मला पाठची
ह्या टायमिंगला आम्ही आता पहिले इथून फिरत, आता इथून माणसं बिणसं कोण नसल्यामुळे जंगल वाढलेलं आहे जास्त. बघू शकता मला खालचा पण जंगल दाखवतो कसा येतो खाली बसत बसत बघा.
ही आमची वाट.
अरे म्हातारी बघा कशी ते टेकत टेकत पडला की नॉनस्टॉप कुठं जाते बघा खाली, डायरेक्ट कड्यातनं खाली.
बघा आपण खाली आलेलो आहे अर्ध्या डोंगरात. ती बघा किती माघारी आलेत. आपण आपल्याला सवय असल्यामुळे पुढं पुढं पळायची, पळतोय जोरात जोरात. बघा मित्रांनो, हे अस्वलीन डबरे काढलेत.
उर्फ मामी,
उर्फ मामी, आमची फेवरेट मामी.
जंगलातील सर्वात फेवरेट मामी.
हे मामीची वाट आहे सगळी.
हे बघा, इथं कोणतरी हागलेलं आहे.
तिथं जनावर कोणतरी हागवून पोटी करके काय पोटी. बघा ही आमची पाण्याची टाकी आहे, पाण्याची टाकीपेक्षा आलेलं आहे पण. बघा इथे पाण्याची टाकी आहे. हे खाली नदीच्या कडेला आलेलं आलेलं आहे. आता ही पांदी
पायवाट,
पायवाट आमची, गुरांची ह्यांची सगळ्यांची पायवाट आहे ही. बघू शकता पायवाटा कशी तरी झाली.
जनावरांचा वावर बांधलेला झालेला आहे पायवाटेचं.
हा हे बघा बुटा सापडला.
हे तुम्ही पाहू शकता, हे माझे घर आणि ह्या घराची माझी अवस्था अशी झालेली आहे. कोण घरात राहत नसल्यामुळे घर सगळी पडून गेलेली आहे, अशा भिंती वगैरे पडलेल्या आहेत.
का गेली रे
घराच्या बाजूला बघू शकता तुम्ही किती जे हे आहे, गवत वगैरे.
या खायले बघ.
बघा मित्रांनो, ही पाणी टाकी आहे. त्या दुसऱ्या साईडला आपण आलेलो आता.
वरती घर
हे बघा इथे वरती एक घर आहे, पण घरांची अवस्था बघू शकता तुम्ही पडलेले. ते खालती एक आहे. तेव्हा घरांची अवस्था बघू शकता तुम्ही कशी झालेली आहे. बघा आपण आता लाकडे बिकडे पाहिले. अजून म्हणजे आत्ता इथं कोणतरी राहायला आलेलं होतं,